आपल्या जिल्ह्याचे नव्यानेच रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय चिंता साहेब, आमचे मोठे बंधू माजी आमदार ॲडव्होकेट दिलीपभाऊ नाईक, आपल्या पुसदचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय पंकजजी अतुलकर साहेब, उपविभागीय अधिकारी आदरणीय बिजोल साहेब आणि सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, pusad परिसरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, गणेशोत्सव मंडळ आणि इतर सर्व मंडळातील माझे बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनी, माझी SP साहेबांना विनंती आहे की सभा जेव्हा सुरू झाली त्यावेळेस तरुणांमधनं प्रत्येक वेळेस डीजे हा प्रश्न उपस्थित केला गेला. याबद्दल साहेब आपण मार्गदर्शन करणारच आहात, पण मला असं वाटतं की गणेशोत्सव आणि कुठलाही उत्सव हा जेव्हा उत्सव तरुणाई उत्सवाने साजरे करते त्यांच्या अंगाला उत्साह असतो. एक मिनिट, डीजेच्या संदर्भामध्ये अचानकपणे आता त्यांचं एक म्हणणं, आम्ही जेव्हा इथे आलो पहिल्यांदाच एक लक्षात आलं, पहिल्यांदाच असं लक्षात आलं की 7 तारखेला गणपती बसतोय आणि आपण 2 दिवस आधी त्यांना डीजेच्या संदर्भामध्ये परवानगी नाकारतोय. तर मला असं वाटतं साहेब, कुठेतरी एखादी गोष्ट प्रेशराईज जर केली तर त्याचा विस्फोट होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये तुमच्या भावना या ठिकाणी होतोय, त्या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर डीजे बंदी असेल सर तर पुसदला काही प्रॉब्लेम नाही, परंतु जर आपण पुसदला वेगळा न्याय आपण लावू आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय लावू तर मला असं वाटतं थोडंसं कुठेतरी त्याच्यामध्ये हे केल्यासारखं होईल. आपण त्याच्यामध्ये नियम घालून द्या, कारण की मंडळांनी त्या ठिकाणी ऍडव्हान्स केलेले आहेत, त्यांनी तिथे पेमेंट केलेलं आहे, अनेक तरुण जे आहेत ते उत्साहाने त्या ठिकाणी भाग घेत आहेत. कदाचित त्या बाबीचा कुठेतरी वेगळा परिणाम त्या ठिकाणी व्हायला नको या संदर्भात प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण एक या गावातील नागरिक म्हणून आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या बाबतीमध्ये सहानुभूतीपरक विचार करावा. 17 तारखेच्या बाबतीमध्ये आता इश्तियाक भाईंनी सांगितलं, 17 तारखेची मिरवणूक जी आहे ईद ए मिलादुन्नबीची, मागच्या वेळेस आमच्या मुस्लिम बांधवांनी अतिशय मोठ्या मनाने गणपती विसर्जनाच्या दिवशी तो दिवस येत असल्यामुळे त्यांनी त्यांची मिरवणूक रद्द केलेली होती. परंतु आता जेव्हा आदल्या दिवशी तो सण येतोय, मला असं वाटतं की ह्या दोन्ही सण उत्साहामध्ये दोन्ही धर्माच्या तरुणांना तरुणींना त्या ठिकाणी साजरा करण्याचा घटनेने अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आपण त्यांच्या उत्साहावर कोणत्याही प्रकारचं विरजण न घालता, कोणत्याही प्रकारची त्यांच्यावरती जबरदस्ती न करता याच्यातला एक चांगला तोडगा आणि सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. जेणेकरून आमच्या पुसदची परंपरा साहेब, जे कधीतरी कोणीतरी एखाद्या दिवशी एक लागलेलं गालबोट ते आम्हाला सगळ्यांना पुसदच्या बाबतीतला तो काळीमा पुसून टाकायचा आहे. त्याच्यामुळे आमची पण सगळ्यांची जबाबदारी आहे की असे कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना घडणार नाही याच्याकरता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दक्ष राहू. परंतु आपण आमच्या सगळ्या नागरिकांचा या ठिकाणी विचार करून त्यांच्या उत्सवावर पाणी फिरणार नाही या संदर्भात प्रयत्न करावे, एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.